चौकशी झालीच पाहिजे.
आज दिनांक तेरा जून रोजी नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ऑल इंडिया स्टुडंट्स फेडरेशनच्या वतीने NEET परीक्षेच्या घोटाळ्याची सखोल चौकशी व्हावी याकरता आम्ही निदर्शन निदर्शन आंदोलन करत आहोत. चार जूनला नीटचा निकाल लागला आणि या निकालामध्ये तब्बल सदो सदुसष्ट विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी मार्क देण्याचा उपक्रम जो आहे, पराक्रम जो आहे, हा एन टी ए संस्थेने केलेला आहे. परीक्षेच्या पूर्वी नीटचा पेपर लीक झाल्याची बातमी अनेक ठिकाणी आली होती. या माहिती सगळ्या सगळीकडे पसरत होत्या, तरी देखील नीटच्या परीक्षा नीटच्या या सगळ्या पेपर लीक संदर्भात एन टी ए कडून कुठलाही शब्द काढला गेला नाही आणि वारंवार पेपर लीक झाल्याची बातमी त्यांनी फेटाळून लावली. आणि आपण बघतोय की चार जून रोजी जेव्हा निकाल हा जाहीर होतोय तेव्हा एकाच परीक्षा केंद्रातले साधारणतः सहा विद्यार्थी, ज्याचा सिक्वेन्स देखील सेम आहे, अशा सहा विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी मार्क मिळतात आणि सदुसष्ट विद्यार्थ्यांना सातशे वीस पैकी सातशे वीस गुण मिळतात. या ठिकाणी एक मोठा घोटाळा या ठिकाणी झालेला आहे आणि नीट या परीक्षेमुळे विद्यार्थ्यांचं भवितव्य इथून पुढे धोक्यात येणार आहे हे या ठिकाणी आम्हाला सांगावंसं वाटतंय. मुळातच नीट सारख्या परीक्षा या विद्यार्थ्यांमध्ये विद्यार्थ्यांना समान संधी नाकारतात असा आमचा या ठिकाणी ठाम आरोप आहे. जेव्हापासून नीट सारख्या परीक्षा या देशामध्ये इंट्रोड्यूस झाल्या आहेत तेव्हापासून आपण बघतोय की ग्रामीण भागातील विद्यार्थी असेल, मागासवर्गीय विद्यार्थी असेल, आर्थिक सामाजिकदृष्ट्या मागासलेला विद्यार्थी असेल, या सर्वांचं मेडिकल एज्युकेशन मधलं प्रमाण हे अत्यंत कमी झालेलं आहे. म्हणजे नीट बेसिकली समाजातल्या काही ठराविक तबक्यातल्या विद्यार्थ्यांना प्रमोट करण्याचं काम करते. सीबीएसई सारख्या बोर्डामध्ये शिकलेल्या विद्यार्थ्यांना नीटच्या परीक्षा देणं तुलनेने सोपं असतं, परंतु स्टेट बोर्डामध्ये आणि नीटच्या सिलेबसमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात तफावत असते की कुठल्याही प्रमाणे कुठलाही विद्यार्थी जो बारावी बोर्डा स्टेट बोर्डला शिकलेला आहे तो कोचिंग क्लासेसच्या मदतीशिवाय नीट परीक्षेला सामोरे जाऊ शकत नाही. याचाच अर्थ असा आहे की नीट या परीक्षा कोचिंग कल्चरला प्रमोट करण्याकरता या देशामध्ये तयार केल्या गेलेल्या आहेत. मोठ्या प्रमाणावर कॉर्पोरेट लॉबी, ज्यांच्या मोठमोठे ट्युशन क्लासेस या ठिकाणी आहेत, ऑनलाईन ट्युशन ट्युशन्स ते देतात, यांचा सर्वांचा हितसंबंध या ठिकाणी आहे. आणि नीटच्या या अन्यायकारक प्रक्रियेमुळे या देशातल्या शेकडो विद्यार्थ्यांनी आतापर्यंत आत्महत्या केलेली आहे आणि या सगळ्या प्रकरणाकडे सरकार कानाडोळा करतंय हे या ठिकाणी शर्मेची बाब आहे. ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशन ही मागणी करते की नीट सारख्या परीक्षा ज्या शिक्षणाचं केंद्रीकरण करू पाहतात, नीट सारख्या परीक्षा ज्या विद्यार्थ्यांना समान संधी नाकारतात, या सगळ्या परीक्षांवर बंदी आणली पाहिजे. आणि तामिळनाडूच्या पॅटर्न प्रमाणे बारावीच्या बेसिसवर कुठल्याही प्रकारच्या कोर्सेसमध्ये, अगदी इंजिनिअरिंग असो की मेडिकल असो, या सर्व ठिकाणी विद्यार्थ्यांना प्रवेश मिळाला पाहिजे आणि एक लेवल प्लेइंग फील्ड, सर्वांना समान संधी देण्याची व्यवस्था या ठिकाणी उभी केली पाहिजे. ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशन या नीट घोटाळ्याची चौकशी करण्याची या ठिकाणी मागणी करत आहे आणि इथून पुढे नीटच्या परीक्षेला एकूण चौकशी करून जे काही यात दोषी असतील त्या सर्वांवर कारवाई करण्याची या ठिकाणी मागणी ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशन करते.